VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर नगर परिषदेत भाजप शिवसेना युतीचा ऐतिहासिक विजय, शहरात अभूतपूर्व विजयी जल्लोष. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीत जनतेने विकास, विश्वास आणि स्थिर नेतृत्वाला स्पष्ट कौल दिला आहे. या निकालामुळे पिंपळनेरच्या राजकारणात नवा अध्याय सुरू झाला असून शहरात इतिहासात नोंद होईल असा अभूतपूर्व विजयी जल्लोष पाहायला मिळाला. फटाक्यांची आतिषबाजी, जल्लोषी घोषणा आणि आनंदोत्सवाच्या वातावरणात विजयी उमेदवारांचे नागरिकांकडून उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. या निवडणुकीत भाजपाच्या योगिता जितेश चौरे यांनी नगराध्यक्ष पदावर विजय मिळवत पिंपळनेरच्या कारभाराची धुरा आपल्या हाती घेतली आहे. विविध प्रभागातून भाजप, शिवसेना शिंदे गट तसेच अपक्ष उमेदवार मोठ्या संख्येने निवडून आल्याने नगर परिषदेत सक्षम, संतुलित आणि मजबूत नेतृत्व निर्माण झाले आहे. मतदारांनी दिलेला कौल हा काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा स्पष्ट संदेश देणारा असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. शहराचा सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य व शिक्षण या विषयांवर तात्काळ आणि परिणामकारक कामगिरीची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. विजयानंतर सर्व विजयी उमेदवारांनी जनतेचे आभार मानत राजकारणापेक्षा शहराच्या विकासाला प्राधान्य देत एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. आगामी काळात पारदर्शक प्रशासन, लोकाभिमुख निर्णय आणि वेगवान विकास कामांवर भर दिला जाईल असा विश्वास त्यांनी नागरिकांना दिला. नगराध्यक्ष योगिता जितेश चौरे भाजप विजयी, अनुसरे भिकुबाई वसंत शिवसेना शिंदे गट एक ब नेरकर योगेश सोमनाथ भाजप. प्रभाग तीन तीन अ चौधरी प्रशांत पांडुरंग शिवसेना शिंदे गट, तीन ब खान कौसर याकूब शिवसेना शिंदे गट. प्रभाग चार चार अ सोनावणे विशाल सुनील शिवसेना शिंदे गट, चार ब नेरकर शोभा सुभाष शिवसेना शिंदे गट. प्रभाग पाच पाच अ मनीषा संभाजी ढोले भाजप, पाच ब प्रशांत कांतीलाल बागुल अपक्ष. प्रभाग सहा सहा अ महाजन आशा योगेश भाजप, सहा ब कोठावदे विनोद मधुकर भाजप. प्रभाग सात सात अ पवार माया दीपक भाजप, सात ब खैरनार गणेश प्रकाश शिवसेना शिंदे गट. प्रभाग आठ आठ अ सूर्यवंशी रेखा दिलीप शिवसेना शिंदे गट, आठ ब ॲडव्होकेट ज्ञानेश्वर गोविंदराव एखंडे शिवसेना शिंदे गट. प्रभाग नऊ नऊ अ बाविस्कर प्रज्ञा चंद्रशेखर भाजप, नऊ ब विजय साहेबराव गांगुर्डे अपक्ष. प्रभाग दहा दहा अ राऊत लीलाबाई सोमनाथ भाजप, दहा ब शिरसाट सतीश बाबूलाल भाजप.
नमस्कार, सर्व पिंपळनेरकर वासियांना माझा नमस्कार. मला नगराध्यक्ष पदासाठी पिंपळनेरकरांनी जे अ, प्रचंड मतांनी बहुमत विजयी करून दिलं, त्याबद्दल मी पिंपळनेरकरांचं खूप खूप आभारी आहे. हा फक्त माझा विजय नसून हा पूर्ण पिंपळनेरकरांचा विजय आहे असं मी मानते. तसेच मी व माझे काही नगरसेवक पदाचे जे विजयी उमेदवार आहे, आम्ही सर्व स- मिळून एकनिष्ठेने व पारदर्शकपणे पिंपळनेरचा विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न करू अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदांचे जे निवड निकाल जाहीर होत आहेत, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झंझावात आपण सगळीकडे बघतोय. आज पिंपळनेरमध्ये सुद्धा एक भारतीय जनता पक्षाचा प्रचंड मोठा झंझावात बघायला आम्हाला मिळतोय. आज आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार चौरेताई ह्या एक हजार तीनशे एक हजार तीनशे सहासष्ट मतांनी त्या ठिकाणी निवडून आले आहेत. प्रचंड मोठं मतदान आणि प्रचंड मोठा लीड घेऊन त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले आहेत. एकूण अठरा पैकी आठ जागांवरती आमचा नगरसेवक आणि दोन जागांवरती अपक्ष असे एकूण दहा नगरसेवक हे आमच्या विचारांचे त्या ठिकाणी निवडून आले आहेत. फार पिंपळनेरच्या नगरपालिकेच्या रहिवाशांनी, नागरिकांनी फार मोठा उत्साह या निवडणुकीमध्ये दाखवला आणि एका चांगल्या अपेक्षेने त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मतदान केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली पिंपळनेर नगर परिषदेमध्ये सुद्धा जसा विकास हा संपूर्ण महाराष्ट्रात चाललाय तशाच प्रकारचा विकास या नगर परिषदेमध्ये आमच्या नगराध्यक्षांच्या आणि या संपूर्ण टीमच्या माध्यमातून केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि पिंपळनेर नगरवासियांनी जो विश्वास आमच्यावर दाखवलाय तो विश्वास पूर्ण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा विश्वास तुम्हाला सर्वांना या ठिकाणी शब्द देतो. सर्व मतदारांचे, आमच्या सर्वांच्या वतीने, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पूर्ण टीमच्या वतीने खूप खूप मनापासून धन्यवाद अर्पण करतो. धन्यवाद.